आम्ही तुमची वाट बघतोय तुम्ही सुरू करता इकडे केला सुरू नाही केलं तुमची जबाबदारी काय प्रांत पण दाखवतोच बघा आता माझी ताकत काय आहे ती जेव्हा अधिकाऱ्यांना नाही जर घरात पाठवलं तर माझं नाव भास्कर साहेब आणि माननीय मुख्य अधिकारी साहेब विशाल भोसले सर या सर्वांनाच विनंती आपण मंत्री महोदयांच्या समीप सहभागी आहे माननीय आमदार भास्करचे जाधव साहेब शिवसेनेचे नेते ने यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे <instability> काय प्रांत काय चाललंय तुमचा कारभार ही पद्धत काय यंदा वंदना सारख्या कार्यक्रमाला काय राष्ट्राचं काय तुम्हाला ऐका नाही काय काय तुमचा सरकारी कार्यक्रम आहे का तुमचा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आम्ही तुमची वाढ बसते तीन तास तुम्ही सुरू करता इकडे आल्यावर सुरू नाही केलं सुरू नाही केलं तुमची जवाबदारी नाही पण तर मग दाखवतो बघा आता माझी ताकत काय आहे की जेव्हा अधिकाऱ्यांना माझी जर घात पाठवलं तर माझं नाव भास्कलं झाला धावा यायला लागला आम्हाला काय करायचं नाही का साहेबांनी जर ऐकून घेतलं असं Эшәрендә